से Shilpa Navalkar Pratima वजा एका दमदार अभिनेत्रीची गोष्ट. Shilpa Navalkar, जन्म सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर, मुंबई, या मराठी मनोरंजन विश्वातील एक अनुभवी अभिनेत्री आहेत. मुंबई विद्यापीठातून पदवी घेतल्यानंतर त्यांनी मॉडेलिंग आणि नंतर अभिनयात पाऊल ठेवले. पहिला चित्रपट माया दोन हजार एक, पहिली मालिका वाहिनी साहेब दोन हजार सहा, लोकप्रियता तुळस धरा मोग दोन हजार बावीस. सध्या त्या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका Tharla Tar Mag मध्ये प्रतिमा ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहेत. प्रतिमा हे कणखर आणि कुटुंबप्रेमी पात्र प्रेक्षकांना खूप आवडले आहे. शिल्पा यांचे पती ऋषी पांडे आणि त्यांना कुहू नावाची एक मुलगी आहे. कामासोबतच त्या कुटुंबाला वेळ देतात. साधेपण आणि मेहनती वृत्तीमुळे त्या इंडस्ट्रीत खास ओळखल्या जातात. त्यांचा अंदाजे प्रति एपिसोड मानधन वीस हजार रुपये आहे. कोणतीही भूमिका असो, Shilpa Navalkar आपल्या दमदार अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करतात.